रेशन कार्ड हे महत्त्वाचे कागदपत्र आहे. रेशन कार्डद्वारे लाभार्थ्यांना दर महिन्याला 5 किलोपर्यंत अन्नधान्य मोफत मिळते. अनेक जण दर महिन्याला लाभ घेतात, अनेक जण लाभ घेत नाहीत. सोलापुरातील तब्बल 22,800 लाभार्थ्यांनी वर्षभर धान्यच घेतले नाही. त्यामुळे पुरवठा निरीक्षक आणि तलाठ्यांमार्फत मिशन पडताळणी सुरू आहे. या रेशन कार्डधारकांपैकी अनेकांनी आर्थिक स्थिती सुधारली आहे, त्यांना या धान्याची गरज नाही. अनेक जण स्थलांतरित झाले आहेत, त्यामुळे या महिलांना लाभाची गरज नाही. या महिलांचा लाभ कायमचा बंद होणार आहे. रेशन कार्ड आणि आधार कार्ड अनिवार्य करण्यास सांगितले होते. त्यावेळी रेशन दुकानदारांनी अंदाजे जन्मतारीख टाकली होती, त्यामुळे अनेकांचे वय खूप जास्त दाखवत होते, तर काहींचे वय 18पेक्षा कमी असल्याचे दाखवत आहे. याचीही पडताळणी केली जाणार आहे. या गोंधळामुळे अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्याचसोबत अनेक लाभार्थी हे स्थलांतरित झाले आहेत. त्यातील काही लोकांनी पत्ते बदलले, त्यामुळे त्यांचा लाभ बंद होणार आहे. ज्या रेशन कार्डधारकांनी 6 ते 12 महिन्यांपासून योजनेचा लाभ घेतलेला नाही, अशा लोकांची पडताळणी केली जाणार आहे. यातील अपात्र लाभार्थ्यांचे रेशन कार्ड कायमचे बंद केले जाणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.